नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे. namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये दिले जातात PM किसानच्या योजनेच्या धर्तीवरती. तर आता मित्रांनो, याचा जे काही सहावा हप्ता आहे तो बऱ्याच शेतकरी याच्या वाट पाहत होते की सहावा हप्ता नेमकं कधी मिळणार आहे. PM किसानच्या हप्त्यासोबत मिळायला पाहिजे होता, परंतु तो मिळाला नाही. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना जे आहे ते इथे संभ्रमात पडले होते. तर आता जे आहे ते फायनली या संदर्भातलं जे काही शासन निर्णय आहे ते आलेला आहे आणि या वितरणासाठी 1642 कोटी रुपये जे आहे ते मंजूर करण्यात आलेले आहे. काय सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी 1642 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत इथे शासन निर्णय निघालेला आहे. मित्रांनो, पुढे जर तुम्ही आले तर या प्रस्तावनामध्ये ही योजना कधी सुरू झाली, त्यानंतर आतापर्यंत किती हप्ते मिळाले पाहू शकता. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी namo shetkari महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली होती. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6,000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाचे आणखी 6,000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी namo shetkari महासन्मान निधी ही योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक असे एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्याससुद्धा आली होती संदर्भ क्रमांक 2 नुसार. तर आता namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला, दुसरा, तिसरा, चौथा तसेच पाचवा हप्ता अनुक्रमे संदर्भ क्रमांकनुसार जे आहे ते वितरित करण्यात आलेला आहे आणि बरेच शेतकरी याचा लाभसुद्धा घेत आहेत. आता सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबर ते मार्च 2025 दरम्यानचा, या संदर्भात आता यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास सादर झाला आहे. म्हणजे या namo shetkari योजनेमध्ये सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना जे काही आधीचे हप्ते ते मिळालेले नाही, त्यासाठी सुद्धा इथे 653 कोटी निधी व्यतिरिक्त रक्कम 1642 कोटी इतका निधी इथे मंजूर झालेला आहे. namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता डिसेंबर 2024 ते मार्च 2025 यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1642 कोटी इतका निधी वितरित करण्याससुद्धा मान्यता देण्यात येत आहे या शासन निर्णयानुसार. तर आता या ठिकाणी अशा पद्धतीने मित्रांनो 1642 कोटी namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी हा शासन निर्णय आहे. आता लवकरच जे काही namo shetkari योजनेचे लाभार्थी असतील त्यांना याचा जे काही लाभ आहे सहाव्या हप्त्याचा मिळणार आहे. तर येत्या काही काळामध्ये राज्यामध्ये सण उत्सव आहेत, जसे की गुढीपाडवा आहे, ईद आहे. आता या सणाच्या पार्श्वभूमीवरती जे काही शेतकऱ्यांना जे आहे ते या सहावा हप्ता namo shetkari सन्मान निधी योजनेचा वितरित केल्या जाऊ शकते. अशा पद्धतीची मित्रांनो आहे. कन्फर्म डेट फिक्स झाल्यानंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अपडेट देण्यात येईल. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वपूर्ण माहिती होती, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.